थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे येतात. आवळे हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहेत. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सी विटॅमिन असतं. अशा आवळ्याचं लोणचं आज आपण बनवणार आहोत. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे आपण वजनी दीडशे ग्रॅम पिवळी मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही तुम्हाला दुकानामध्ये सहज मिळेल. लोणचं करण्यासाठी ही डाळ वापरली जाते. पन्नास ग्रॅम घेतलेली आहे लाल रंगाची मोहरी. लोणचं करण्यासाठी लाल मोहरी वापरली जाते. तिखट मी दोन प्रकारचं घेतलेलं आहे. चार टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर आहे आणि दोन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर आहे. एक टेबलस्पून हळद आहे. एक टेबलस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून बडीशेप आहे आणि वजनी शंभर ग्रॅम म्हणजे जर चमच्याने घेतलं तर सहा मोठे टेबलस्पून इतकं मीठ घेतलेलं आहे. लोणचं करण्यासाठी जी रेसिपी आहे ही परफेक्ट असणं गरजेचं आहे. आवळे स्वच्छ धुवायचे आहेत आणि एका नॅपकिनला पुसून घ्यायचे आहेत. जेव्हा हे लोणचं आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असतं त्यावेळी त्याच्यामध्ये पाण्याचा अंश हा अजिबात नको. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये awla कापूनसुद्धा घ्यायचा आहे. awla कापायला अतिशय सोपं आहे. मध्ये चिऱ्या द्यायच्या आहेत, त्याची एक पाकळी काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त बारीक तुकडे नसेल करायचे तर अख्खी पाकळी तुम्ही अशीच ठेवू शकतात, पण मी लोणचं करताना थोडेसे बारीक तुकडे करून घेतले होते. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सुरीने कापणार असाल हाताची थोडी काळजी घ्या, कारण awla हा कडक असतो, पटकन हाताला सुरीने कापू शकतं. त्यामुळे थोडं सावकाश सगळे आवळे कापून घ्या. आता इथे सगळा awla कापून घेतलेला आहे. स्वच्छ भांड्यामध्ये ठेवायचा आहे. पाण्याचा अंश अजिबात नको याची काळजी घ्या. आता तेल गरम करूया. इथे वजनी दोनशे पन्नास ग्रॅम मी तेल घेतले. तेल घेताना तुम्ही सनफ्लॉवर तेल घेऊ शकता, शेंगदाणा तेल घेऊ शकता, मोहरीचं तेलसुद्धा उत्तम आहे. तेल खूप जास्त गरम करायचं आहे धूर निघेपर्यंत. आता गॅस बंद केलं होतं आणि दहा मिनिटांनंतर त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी हिंग घातलेला आहे. तेल थंड झाल्यानंतरच हिंग घालायचं आहे. थंड म्हणजे दहा मिनिटांनंतर. आता ही जी पिवळी डाळ होती त्याच्यातली अर्धी डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये लाल मोहरी घातली आहे, बडीशेप घातले आहे, त्याच्यामध्ये मेथी दाणे घातलेत आणि खमंग आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे गॅसवरती परतणार आहोत, मध्यम आचेवरती आपल्या गॅसची फ्लेम ठेवायची आहे. खूप जास्त जर फास्ट ठेवलं तर मोहरीची डाळ ही करपू शकते. आता गॅस बंद करायचा आहे आणि बाकीचे मसाले घालायचे आहेत. लक्षात घ्या, गॅस बंद करूनच आपण बाकीचे मसाले घालणार आहोत.
सुरुवातीला लाल मिरची पावडर घातली आहे, हळद घातलेला आहे आणि मीठसुद्धा घातलेलं आहे. हे सुद्धा बाकीच्या मसाल्यांबरोबर परतून घेऊया. जर गॅस चालू असेल तर लाल मिरची पावडर ही लगेच तुमची जळू शकते. आता थोडं कोमट असतानाच आपल्याला मिक्सरला ह्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरला ग्राइंड करत असताना मीठ घातलं आहे, त्याच्यावर एकदम छान ह्याची पावडर होते. कोमट असताना जर केलं तर पावडर ह्याची अतिशय छान होते. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण ह्याची पावडर करणार आहोत लगेच हे मिक्सरमधून काढून आवळ्यावरती किंवा कुठल्याही जेव्हा तुम्ही लोणचं करणार असाल त्याच्यावरती टाकायचं नाही आहे, कारण मिक्सरमध्ये सुद्धा हे गरम होतं. उरलेली पिवळी डाळ, जी मोहरीची डाळ होती पिवळी, ती सुद्धा ॲड केलेली आहे. दोन प्रकारे आपण ॲड केली होती. आधी भाजून घेतली होती, मिक्सरला त्याची पावडर करून घेतली होती आणि उरलेली डाळ ही अशी नुसती मी या लोणच्याच्या मसाल्यामध्ये मिक्स केली होती. आता हा सगळा मसाला आवळ्यांवरती टाकून घेऊया आणि हाताने तो नीट कुस्करून घ्यायचा आहे. जर चमच्याने कुस्करलात तर तो नीट मिक्स नाही होणार, त्याच्यामुळे हाताने दाबून दाबून हा सगळा मसाला लोणच्याचा आपल्याला आवळ्याला लावून घ्यायचा आहे. साधारणपणे अर्धा ते एक तास आपण असंच ह्याला झाकून ठेवणार आहोत. हे सगळं करत असताना आपलं तेलसुद्धा थंड झालं होतं. आता हे जे थंड तेल आहे ते अर्ध्या ते एक तासानंतर टाकायचं आहे आपल्याला आवळ्यावरती. एक टेबलस्पून मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाच्या जागी इथे साखरसुद्धा घालू शकतात. आवळा थोडासा तुरट असतो, चव बॅलन्स करण्यासाठी गूळ किंवा साखर घाला आणि एक लिंबाचा रस घाला. मी जो लिंब वापरला होता तो मोठा होता, आकाराला लहान असेल तर इथे तुम्ही दोन लिंब वापरू शकतात. लिंबाचा रस घालायचा आहे, सगळं नीट ढवळून घ्यायचं आहे आणि हे साधारण दोन ते तीन दिवस असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दोन ते तीन दिवसांनी आपलं लोणचं हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आवळ्याचं लोणचं रूम टेम्परेचरवरती साधारण सहा महिने आहे तसं राहतं. हवं असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता.